पुण्यात एक मोठी बातमी आहे, सविस्तर पाहूयात. पुण्यामध्ये पुन्हा गाड्यांची तोडफोड झालेली आहे. विश्रांतवाडी हद्दीमधील धानोरी इथे गाड्यांची तोडफोड झाल्याची माहिती मिळते. अज्ञात इसमांनी पार्क केलेल्या चारचाकी वाहनावर दगड मारून 3 वाहनांची काच फोडली आहे. विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्या संदर्भात गुन्हा दाखल झालाय. आरोपी फरार असून पोलीस आता त्यांचा शोध घेत आहेत. रेवती हिंगवे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रेवती, दुसरी घटना ही पुण्यातनं आता एकाच दिवसात पुढे येते. पुण्यामध्ये गाड्यांची तोडफोड झालेली आहे. पोलीस नेमकं काय सध्या कारवाई करतायत यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. एकंदरीत काय घडामोड?
नक्कीच ऋतुजा, आपण जसं बघतोय की Pune शहरात वाहन तोडफोड आणि लोकांवरती कोयत्यानी वार हे या सगळ्या घटना वारंवार वाढतच चाललेल्या आहे आणि त्यावरती आळा कधी बसेल हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे. कारण Pune पोलीस आरोपींना पकडतात तर आहेतच, पण पुन्हा आणि सारखे सारखे वारंवार हे या सगळ्या घटना का होतात हा देखील प्रश्न आहे. आणि आत्ताच मागील 2 दिवसामध्ये किमान 4 ते 5 अशा घटना आहेत Pune शहरामध्ये की जिकडे दहशत पसरवण्यासाठी केवळ वाहन तोडफोड केल्या जाते. तशीच एक घटना काल पुण्यातील विश्रांतवाडी परिसरामध्ये घडलेली आहे, जिकडे एका अज्ञात इसमाने वाहन लावलेलं होतं आणि तेव्हा त्याचं दगड मारून त्याचं नुकसान करण्यात आलं आणि काच देखील फोडण्यात आलेली आहे. खरं तर आता आरोपी हा फरार आहे आणि Pune पोलीस अधिक तपास करतायत आणि आरोपीचा शोध देखील घेत आहेत. खरं तर ही चिंतेची बाब आहे ऋतुजा, कारण मी जसं म्हणलं की 2025च्या सुरुवातीपासूनच जानेवारी 1, 2025 पासून जर आपण डेटा बघितला तर वाहन तोडफोड आणि कोयता गँगचा धुमाकूळ हा जास्त वाढतच चाललाय. तर आता नक्की Pune पोलीस काय करतंय याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. कारण Pune शहर सुरक्षित आहे की नाही यावरती देखील प्रश्न सध्या आहे. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.